नमस्कार, आज मी बनवणार आहे वाटाणे भात आणि पुलाव पण म्हणू शकता, कमी साहित्यामध्ये आणि टेस्टी पण आणि झटपट होणारा असा. तर चला बघूया. हे मी बासमती तांदूळ घेतलेत, जुने आहेत असे चांगले बघून घ्यायचे, किंवा घरात तुम्ही असतील ना बासमती तुकडा जरी घेतलात ना तरी पण चालेल. तर मी एक बासमती तांदूळ अख्खे घेतलेत आणि हे वाटीचं प्रमाण एक वाटी घेतली आणि तुम्ही प्रमाणात म्हणजे वजनी म्हणाल तर हे 300 ग्रॅम आहेत. आता मी ते स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने आणि थोडा वेळ ना 10 ते 15 मिनिट असं मी ना भिजत ठेवणार आहे. तुकडा तांदूळ घेतला तर धुवून पाण्यात ठेवायची काही गरज नाही, फक्त अख्खा तांदूळ असतो ना तो थोडा वेळ ठेवायचा पाण्यामध्ये. आता मी धुवून घेतले स्वच्छ. आता थोडा वेळ ना मी असं पाणी ओतून ना ठेवणार आहे आणि तो पण आपण पुढची तयारी करायला घेऊया. आता मी या 7-8 काजू घेतल्यात, ते आता मी सोलून घेते आणि त्याचे असे 2 तुकडे करून घेणार आहे मधून.
तुम्ही सोललेले घेतला तरी चालेल, आमच्याकडे आज हे होते अवेलेबल म्हणून.
हां, सोललेले पण मिळतात, हे घेतले, असे करून घेते मी. आता सोलून घेते सगळे. मी आता ना कढई तापत ठेवली आहे, तर आता मी कढईमध्ये ना 1.5 चमचा तूप टाकून घेते. तुम्ही तेल पण टाकलात तरी काही हरकत नाही, किंवा ते थोडं तेल थोडं तूप असं टाकलात ना तरी पण चालेल. आता याच्यामध्ये ना 2 तेजपत्ते आहेत ना ते टाकते. ही 2 वेलची आहे, 2 वेलची, ही 4 मी लवंग घेतले ते पण टाकते. ही 2 हिरव्या वेलच्या घेतल्यात त्या पण टाकते. हा थोडा मी दालचिनीचा तुकडा घेतला आहे तो पण टाकला. आणि 2 चक्रफूल घेतलेत ते पण आता टाकून घेते. आता व्यवस्थित असे तुपात ना परतून घ्यायचं. आता थोडं जिरं पण टाकून घेते 2 चमचे. आता काजू घेतल्यात ना त्या पण त्यातच आता आपण भाजून घेऊ.
थोडी आलं लसणाची पेस्ट आहे 1 चमचा, ते पण टाकते. आता हिरव्या मिरच्या 2-3 कापून घेतल्यात, त्या पण टाकते. आता हे व्यवस्थित सगळं भाजलं आहे. आता मी भाज्या टाकून घेते या. हे वाटाणे हिरवे, हे गाजर 1 वाटी, एक वाटीभर फरसबी, हे व्यवस्थित परतून घेते.
गाजर, फरसबी आणि हिरवे वाटाणे टाकले ना आपण, म्हणजे टाकू शकतो ना, म्हणजे काय हवं असेल तर फ्लावर वगैरे टाकू शकतो, बटाटाही टाकू शकतो ना.
हो, अजूनही भाज्या टाकू शकतो. हां, अजून हे आहे फ्लावर वगैरे किंवा हो, बटाटे टाकू शकतो, पनीर पण टाकू शकतो आपण. ते आपल्याला हां, मी सिंपल असं बनवते.
पण आपण हे सिंपल एकदम करणार आहोत एकदम.
तर थोडंसं ना मी मीठ टाकते चवीप्रमाणे. व्यवस्थित या 2-4 मिनिट ना परतून घ्यायच्या आणि थोडं ना 5 मिनिटं झाकण बंद करून ना भाज्या मऊ होईपर्यंत झाकून ठेवायचं. आता छोटा अर्धा चमचा ना मी काळी मिरी पूड टाकते. एक छोटा चमचा मी गरम मसाला पण टाकते. गरम मसाला नाही टाकला तरी चालेल, आपण काय खडे मसाले टाकलेलेच आहेत ना गरम मसाल्यामध्ये.
ऑप्शनल आहे म्हणजे टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल.
हो, नाही टाकला तरी चालेल. आता असं व्यवस्थित ना बारीक कमी गॅस करून एकदम स्लो गॅस करून 2-3 मिनिटं मी ना झाकण लावून ठेवणार आहे.
भाज्या थोड्या मऊ झाल्यात. आता मी तांदूळ ना धुवून घेतला आहे, तो असा गाळून ठेवला आहे चाळणीमध्ये, तो पण आता टाकून घेते.
तर श्रावणात करायला मस्त आहे ना एकदम. श्रावण सोमवार असं कधी सोमवारच्या दिवशी असं करायला.
हो, कधी करायला. हां, हो हो. तांदूळ पण व्यवस्थित असे परतून घ्यायचे.
हळूहळू परतायचे ना एकदम, त्याने तुटता कामा नये.
तुटू शकतो तांदूळ ना पाण्यात होता ना. मस्त दिसतोय असा कलरफुल.
हो, कलरफुल दिसते.
आता मी बाजूला ना पाणी पण तापत ठेवलंय, गरम पाणी.
सिंपल आहे, झटपट झाला ना, म्हणजे याला काही वेळ लागत नाही ना.
झटपट झालं, नाही लागत. मी 2 कप पेले ना, जेवढं तांदूळ घेतले त्याच्यात डबल मी पाणी घेतलंय. ते आता मी पाणी ओतते. पाणी मी गरम घेतलंय.
रंग छान आला.
शिजल्यावर खूप सुंदर दिसणार आणि खायला पण तेवढाच चविष्ट लागतो हा.
आणि पौष्टिक देखील आहे ना, म्हणजे सगळ्या भाज्या आहेत ना, लहान मुलांना तुम्ही घरात करून देऊ शकता असं.
हो, सगळ्या भाज्या पण आहेत त्याच्यामध्ये. हां, हे पण काय तिखट पण नाही लागणार जास्त.
हां.
आता व्यवस्थित आहे, एक उकळी येऊ दे, नंतर आपण पाणी झाकण ठेवूया एक उकळी आल्यानंतर.
हा भात आपण केला जरा सिंपल केलाय, म्हणजे लोक याच्यापेक्षा भारी चांगलं करत असतील, पण ते खूप असं म्हणजे खूप साहित्य किंवा खूप काही काही गोष्टी लागतात ना त्याला, एकदम हे मसाले हे होते.
हां, हा मसाले, हो, मसालेदार वगैरे असं होत होतो.
आपण काय केलंय की एक थोडक्या साहित्यामध्ये पटकन झटपट होणारा असा हा भात आहे.
हां, असा भात आहे. किंवा डाळ भात वगैरे करायला जर आपल्याला कंटाळा आला असेल ना, तर असा आपण झटपट हा भात बनवू शकतो.
हो.
आता मी थोड्या वेळात उकळी आली आहे. आता मी जरा झाकण असं लावून एकदम गॅस कमी करून ठेवणार आणि भात पूर्णपणे शिजवून घेणार. आणि मीठ लागलं असेल ना तर परत आपण टेस्ट करून असं बघायचं, लागत असेल तर. कारण मीठ कसं परफेक्ट पडलं पाहिजे ना, तरच भाताला छान चव येते. मला अजून मीठ लागेल थोडंसं,
कमी वाटतंय का?
कमी वाटते.
आणि थोडंसं चव घेऊन बघायची थोडंसं.
हां,
साध्या तांदळाचाही करू शकतो ना, बासमतीच पाहिजे असं काही नाही.
हो, नाही नाही, असं काही नाही. आपण तुकडा तांदूळ असेल किंवा आपल्या घरात वापरतो त्या तांदळाचा नेहमीचा असेल तरी चालतं.
केलं तरी चालेल ना?
हो.
आता श्रावण आहे म्हटलं की जास्त करून लोक व्हेज खातात ना.
हो.
हो.
किंवा नैवेद्याला वगैरे सुद्धा असा भात आणि त्याच्याबरोबर भाज्या काय एक रस्सा भाजी.
हां, याच्याबरोबर असं भाजी पण एखादी छान लागेल ना, छोलेची वगैरे कसली पण ना.
हां, छान लागेल. हो. हां, मस्त वाटेल. पापड लोणचं असेल ना तरी बस मस्त झालं.
एकदमच मस्त.
हां, भात असा ना शिजत आलाय आता, तरी पण थोडं पाणी आहे अजून, थोडासा शिजला पण पाहिजे भात. आणि मस्त झालाय, अख्खा अख्खा भात राहिलाय आणि एकदम भात सुट्टा सुट्टा होणार आहे. आता मी जरा वेळ झाकण ठेवणार आहे आणि पूर्ण शिजून घेणार आहे. बघते आता भात थोडा शिजलाय की नाही. अजून थोडासा शिजावा लागेल.
पाणी आहे ना भातात तसं?
थोडंसं पाणी आहे तळाला, थोडासा शिजायला लागेल अजून. हा भात कुकरमध्ये पण करू शकतात. कुकर असेल ना तर कुकरमध्ये पण केला तरी छान होईल. कुकरमध्ये कसं पाणी जरा कमी लागतं, वाफेवर शिजतो ना भात. आणि टोपात कसं जरा थोडंसं पाणी जास्त लागतं. अजून मी 2 मिनटं अजून ठेवते झाकण लावून. भात बघूया पूर्ण शिजलाय का. भाताला मस्त वाफ पण आली. भात बघा एकदम सुट्टा सुट्टा मस्त झाला, एकदम मोकळा भात झालाय. भात आता काढून घेते मी डिशमध्ये. मस्त मोकळा झाला एकदम.
खळखळीत झालं ना असं मस्त मोकळा झाला मस्त.
हां हां, एकदम मस्त झालाय, एकदम छान झालाय.
असा भात मला आवडतो. कुकरमध्ये असा होणार नाही बघ, कुकरमध्ये थोडंसं चिकट होणार.
कुकरमध्ये थोडंसं कसं ते वाफ त्यातल्या त्यात दबून राहते ना.
हां हां, त्याच्यामुळे चिकट होतो.
हां.
असं खळखळीत असल्याला की मस्त मजा येते खायला. म्हणजे आपण फ्राईड राईस वगैरे कसं खातो त्या टाईपमध्ये थोडंसं.
हां, त्या टाईपमध्ये. हो, मस्त असा मटर पुलाव तयार आहे आणि छान सुटसुटीत पण झाला आहे बघा, एकदम मोकळा असा भात. आवडला ना तुम्ही पण नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.